नमस्कार, मी शुभम बेडामकर. जागृत महाराष्ट्र क्राईम अपडेट या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक अत्यंत संवेदनशील, मन हिलावून टाकणारी आणि तितकीच धाडसी कथा घेऊन आलो आहे, अमरावती जिल्ह्यातील एका लढवय्या समाजसेविकेची आणि एका 16 वर्षाच्या मुलाची, ओमची. अमरावती जिल्ह्यातील एका लहानशा गावातून आलेल्या गुंजनताई गोळे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी वाहिलं आहे. मिशन दूधदान सारख्या उपक्रमांमधून त्यांनी नवजात बालकांपर्यंतचं ममत्व समाजासमोर ठेवलं आहे आणि गोकुळ या प्रकल्पातून HIV बाधित, अनाथ, निराधार मुलांना घरं मिळवून दिली. पण त्यांचा लढा केवळ सामाजिक सेवा इथेच थांबत नाही. मनोरुग्ण महिलांपासून मृतदेहापर्यंत, केदारनाथ, नेपाळ, काश्मीरमधील आपत्तीपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांचा हस्तक्षेप राहिला आहे. अशाच या गुंजनताईंना गेल्या 20 दिवसांपासून एक मोठा लढा द्यावा लागला आहे ओमसाठी. ओम 16 वर्षांचा एक HIV बाधित मुलगा, जो उपचारासाठी स्वतःच्या आईने गोकुळ आश्रमात ठेवला होता. पण एके दिवशी ओमच्या आईने आश्रमात संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि इथून सुरू झाला एक भयावह प्रसंग. गुंजनताईंना फोनवरून शिवीगाळ, मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या गेल्या आणि हे सगळं केलं इम्रान उर्फ अब्दुल अजीज या इस्मानं. या प्रकरणाची चौकशी होताच धक्कादायक माहिती समोर आली. इम्रान हा ओमच्या आईला देखील चाकूचा धाक दाखवत छळायचा आणि इतकंच नव्हे तर इम्रानने ओमच्या बहिणीला देखील विकल्याची माहिती समोर आली. त्याचा मुक्काम अमरावतीच्या जमील कॉलनीत असल्याची कबुली मिळाली. अकोल्यात तो सापडतोय का याचा शोध घेतला गेला, पण प्रयत्न अपयशी ठरले. शेवटी पोलिसांनी चिकाटीने तपास करत इम्रानला अटक केली. गुंजनताईच्या अथक प्रयत्नामुळे अखेर 20 दिवसांचा लढा यशस्वी ठरला. ओमला त्याच्या जन्मदात्या आईच्या स्वाधीन करण्यात आलं आणि आरोपी इम्रानला 4 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आज न्यायालयाने थेट कारागृहात पाठवलं. ही फक्त गुन्हेगारी केस नाही, ही माणुसकी, आईपण आणि न्यायासाठीच्या झुंजीची कहाणी आहे. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.